राज्यात तुकडेबंदी कायदा रद्द, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा. राज्यातील नागरिकांना दिलासा देणारा महत्त्वपूर्ण निर्णय घेत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केले की तुकडेबंदी कायदा आम्ही रद्द केला आहे. महसूल मंत्री बावनकुळे यांनी स्पष्ट केले की अनेक वर्षांपासून ग्रामीण आणि शहरी भागांतील शेतकरी, जमीन मालक तसंच सर्वसामान्य नागरिकांना तुकडेबंदी कायद्यामुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. लहानशा जमिनींचे विभाजन, वारसा हक्काने वाटणी किंवा बांधकामासंबंधी परवानग्या मिळवताना या कायद्यामुळे अनेकांना प्रशासनाच्या दारात हेलपाटे मारावे लागत होते. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने या कायद्याचा पुनर्विचार करून तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा निर्णय घेतला, अशी घोषणा महसूल मंत्र्यांनी केली. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना आणि जमिनीसंबंधी व्यवहार करणाऱ्या नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे.
रद्द करण्याचा निर्णय आम्ही घेतला. हे कुठल्या क्षेत्राला लागू होणार? तर PMRDA, NMRDA, MMRDA, जेवढे नागरिक क्षेत्र आहे, जेवढे राज्याचे ग्रोथ सेंटर्स आहे आणि रिजनल प्लॅनमध्ये महानगरपालिका, नगरपालिका, गावठाण क्षेत्राला लागून जे क्षेत्र रहिवासी दाखवलेलं आहे, या राज्यातल्या संपूर्ण रहिवासी क्षेत्राला आता तुकडेबंदी कायदा निरस्त झाला आहे आणि त्यामुळं या ठिकाणी एक मोठा दिलासा राज्याच्या जनतेला मिळाला आहे. आता हे मानव नियमितीकरण करताना, डीम रेग्युलायझेशन करताना कुठलेही पैसे शासनाने आकारले नाही, एकही पैसा लागणार नाही डीम रेग्युलायझेशन करताना. ते ज्यांनी प्लॉट घेतलेला आहे, ज्यांनी ज्या लेआउटमध्ये प्लॉट घेतले आहे त्यांच्या सातबारावर आता नोंदणी होणार, याकरता एकही पैसा आता याकरता लागणारा नाही आहे. आणि त्यामुळे एक मोठा दिलासा राज्याच्या 49 लक्ष जनतेला, 49 लक्ष परिवारांना आमच्या देवेंद्र फडणवीसजींच्या सूचनेनुसार आमच्या सरकारने, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी या निर्णयाला त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. राज्यपाल महोदयाकडनं या अध्यादेशाला मान्यता आलेली आहे आणि त्यामुळं आज या ठिकाणी एक मोठा निर्णय राज्याच्या जनतेकरता झालेला आहे.
बावनकुळे म्हणाले की राज्य सरकार नागरिक हित आणि विकासाभिमुख निर्णय घेत आहे. तुकडेबंदी कायदा रद्द झाल्यामुळे जमीनविषयक व्यवहार सुलभ आणि पारदर्शक पद्धतीने होतील. मात्र या प्रक्रियेत गैरवापर होऊ नये म्हणून प्रशासनाकडून आवश्यक नियमावली तयार केली जात आहे. राज्यातील शेतकरी वर्ग, बांधकाम व्यावसायिक आणि जमीनधारकांनी या निर्णयाचे स्वागत केले असून सरकारच्या या पावलामुळे अनेक प्रलंबित व्यवहारांना गती मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhnaadNews, Nagpur.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।